नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदाचा जाऊ दे हीच स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय सुंदर आणि अतिशय महत्त्वाची माहिती बघणार आहोत. तर बघा, अमावस्या पौर्णिमा जवळ आली की बऱ्याच जणांच्या घरामध्ये त्रास होतो. म्हणजे आता त्रास होतो म्हणजे काय, तर चिडचिड होते, विनाकारण चिडचिड होते किंवा मुलं हट्टीपणा जास्त करायला लागतात, चिडचिडपणा करायला लागतात, नवरा बायकोंमध्ये उगीचच भांडण होतं किंवा कोणीतरी अचानक आजारी पडतं. म्हणजे इतर वेळी छान असतो आपण, सगळं घरात पण छान वातावरण असतं, पण अमावस्या पौर्णिमा जवळ आले की काय होतं अचानक काय माहिती, पण असं विचित्र वातावरण तयार घरामध्ये तयार होतं. तर असं का होतं, तर याबद्दलचाच याबद्दलचीच अतिशय सुंदर माहिती आणि त्याच्यावरती अतिशय प्रभावशाली उपाय जो आपल्या परमपूज्य गुरुमाऊलींनीच आपल्याला सांगितलेला आहे. तर तो उपाय मी स्वतः देखील करते, म्हणूनच तुमच्यासोबत शेअर करते. तर तुमच्या घरामध्ये अमावस्या पौर्णिमेला त्रास होत असेल किंवा इतर वेळीसुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता, म्हणजे रोज देखील करू शकता. कधी करावा, कसा करावा, अमावस्या पौर्णिमेच्या दिवशी कसा करावा, याबद्दलची सगळी डिटेल माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. हा उपाय जो आहे तो अनेक स्वामी भक्तांनी, अनेक म्हणण्यापेक्षा असंख्य स्वामी भक्तांनी केलेला आहे. तुम्हाला जर हा त्रास खरंच जाणवत असेल तर तुम्ही हा उपाय अवश्य करून बघा. अगदी एक रुपयाही खर्च करावा लागत नाही. परमपूज्य गुरुमाऊलींनी आपल्या सगळ्यांना अतिशय प्रभावी उपाय सांगितलेला आहे. तर हा उपाय का करायचा? सगळ्यात पहिले तर बघा, अमावस्या पौर्णिमा बऱ्याच जणांची अशी धारणा असते की अमावस्या पौर्णिमा ही वाईट वाईट काळ असतो, पण हे पूर्णपणे चुकीचं आहे, लक्षात घ्या. ती एक नैसर्गिक क्रिया आहे. आणि बघा, अमावस्या पौर्णिमाला आपण अनेक सेवा करत असतो. त्या कालावधीमध्ये आपल्याला जास्तीत जास्त सेवा करायच्या असतात. पौर्णिमेला आपण लक्ष्मीप्राप्तीचे अनेक उपाय करत असतो, अमावस्येला आपण लक्ष्मीप्राप्तीचे उपाय करत असतो. बघा, अमावस्या हा असा असा कालावधी आहे की त्या कालावधीमध्ये जी निगेटिव्हिटी आहे तिचा म्हणजे तिचा जो काही प्रभाव असतो तो जास्त असतो आणि त्या प्रभावामुळे आपल्या घरामध्ये जे काही म्हणजे निगेटिव्हिटी करणारे जे काही लोक असतात, आता आपल्या आयुष्यामध्ये सगळे चांगलेच लोक असतात असं नाही, तर वाईट देखील आपले हितशत्रू असतात, शत्रू असतात. तर जे काही आपल्यावरती वाईट बाधा करणारे, तांत्रिक प्रयोग करणारे जे काही लोक असतील त्यांचा प्रभाव कमी करण्यासाठी ते जे काही आपल्या आयुष्यात नको ते काम करतात, म्हणजे तांत्रिक प्रयोग असेल, करणीबाधा असेल, ह्या गोष्टी आपल्या घरावरती आपल्या आपल्यावरती जर करत असतील तर त्यांचा प्रभाव कमी करण्यासाठी आपल्याला आपल्या घरामध्ये जास्तीत जास्त सेवा करायच्या असतात. मग कोणत्याही तुम्ही जास्तीत जास्त या कालावधीमध्ये स्वामींच्या सेवा करू शकता, तुमच्या गुरूंच्या सेवा करू शकता. या कालावधीमध्ये आपल्याला जास्तीत जास्त लक्ष्मीप्राप्तीचे उपाय करायचे असतात. म्हणून आपण दर पौर्णिमेला सत्यनारायण करत असतो किंवा अमावस्येच्या दिवशी आपण आपल्या घरातील जे काही जाळी जळमट आहे ते का स्वच्छ करत असतो. असे अनेक उपाय तापाय आपण करत असतो आणि हे सगळे उपाय किंवा या सगळ्या सेवा आपल्याला केंद्रामार्फत मिळत असतात आणि त्याच मी तुमच्यासोबत शेअर करते आणि ज्या सेवा मी करते त्याच तुमच्यासोबत शेअर करत असते. तर हा उपाय जो आहे तर तो तुम्ही अमावस्येच्या दिवशी, आता अमावस्या कधी कधी दोन दिवस असते तर दोन दोन दिवस पण करू शकता, एक दिवस पण करू शकता, जी सूर्याने बघितलेली आहे त्या दिवशी पण करू शकता, त्याच्या आधी पण तुम्ही करू शकता. असं काही नाही की एकाच दिवशी केली पाहिजे आणि रोज देखील तुम्ही हा उपाय करू शकता. तर आता हा उपाय करण्यासाठी आपल्याला काय लागणार आहे बघा. सगळ्यात पहिले उपाय कोण करू शकतं तर कोणीही हा उपाय करू शकता. तुमच्या घरामधील तुमचे म्हणजे मिस्टर असेल किंवा तुम्ही स्वतः कोणीही हा उपाय करू शकतं, याला कोणतंच असं बंधन नाही आहे. तर जर शक्यतो घरातील पुरुषांनी हा उपाय केला तर अत अतिउत्तम. तर बघा, नसेल त्यांना जमत तर तुम्ही स्वतः केला तरी चालेल, कारण घर आपल्या सगळ्यांचंच आहे, उपाय कोणीही केला तरी चालेल. तर बघा काय करायचं सगळ्यात पहिले, आता एक पहिला उपाय मी सांगते आणि जो दुसरा उपाय आहे तर पहिला उपाय पण तुम्ही करू शकता आणि दुसरा उपाय तर तुम्ही अवश्य कराच. तर बघा पहिला उपाय काय आहे तर जो रोज संध्याकाळी तुम्हाला बघा आपल्या घरामध्ये निगेटिव्हिटी ठाण मांडून बसलेली असते आणि तिच्यामुळेच आपल्याला आपल्या घरामध्ये नको ते बदल घडून आलेले दिसतात. म्हणजे चिडचिडपणा असेल, पैसा खर्च वेस्ट, पैसा वाया जाणं असेल किंवा सतत कोणीतरी आजारी पडत असेल किंवा न नवरा बायकोत उगाचच विनाकारण वाद होत असतील, ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या, किंवा आपण ज्यावेळी एखादी बघा स्वामींची सेवा करायला बसतो त्यावेळी ती सेवा आपल्या हातून पूर्ण होत नाही किंवा सेवा करावीशी वाटत नाही. का असं का होतं आपल्या घरामध्ये? तर ती निगेटिव्हिटी जी असते ती आप तिला आपल्या घरात ठाण मांडून बसायचं बसलेली असते आणि तिला आपल्या घरातून हालायचं नसतं, लक्षात घ्या. म्हणूनच आपल्याला तिला बाहेर घालवण्यासाठी आपल्याला आपल्या सेवा करायच्या आहेत. भले कितीही आपल्याला त्रास झाला तरीसुद्धा आपली सेवा अर्धवट सोडायची नाही. मग तुम्ही कोणतीही सेवा करत असा ती सेवा अजिबात अर्धवट सोडायची नाही. आणि ज्यावेळी आपण सेवा करू त्यावेळी ती नक्कीच निगेटिव्हिटी आपल्या घरातून दूर होईल आणि एक पॉझिटिव्ह सकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये टिकून राहील. तर आता हा उपाय जो आहे तो पहिला उपाय जो आहे तो आहे लवंगा. त्यासाठी आपल्याला लव लवंग लागणार आहे. तर जी लवंग पण अशी लागेल बघा ज्याला फूल असतं, अशा तुम्हाला सात लवंगा घ्यायच्या आहेत. जर तुम्ही फक्त अमावस्येला हा उपाय करणार असाल तर फक्त सात लवंगा घ्यायच्या तुम्हाला आणि का सात कापूर घ्यायचे आहेत. तर आपलं जे कापूर का म्हणजे कापूर आपण ज्यामध्ये प्रज्वलित करतो, जाळतो, ते जर तुमच्याकडे पात्र असेल, भांडं असेल तर त्यामध्ये सात कापूर घ्यायचे, सात लवंगा घ्यायच्या आणि हा उपाय तिन्ही सांजेला तुम्हाला करायचा आहे. तर ते सगळ्यात पहिले स्वामींना प्रार्थना करायची की मी स्वामी माझ्या घरातील जी काही निगेटिव्हिटी आहे, जी काही माझ्या घरावरती करणीबाधा झालेली आहे किंवा तांत्रिक प्रयोग झालेला असेल किंवा माझ्यावर जी काही बाधा झालेली आहे त्या बाधेतून मला मुक्त होण्यासाठी किंवा घरातील निगेटिव्हिटी दूर होण्यासाठी मी हा उपाय करते. तो उपाय मला लागू होऊ दे आणि तुमचा कृपा आशीर्वाद माझ्यावरती राहू दे असा अशी महाराजांना प्रार्थना करायची आहे. आणि सात कप कापूर आणि सात लवंगा तुम्हाला जाळायच्या आहेत. जोपर्यंत सात लवंग आणि सात कापूर जळत आहेत तोपर्यंत तुम्हाला श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ असा जप करायचा आहे. आता हा उपाय तुम्हाला कुठे करायचा? आता हा म्हणजे हा कापूर आणि लवंगचं जे काही आपलं धूर असतो तो तुम्ही सगळ्या घरात पण फिरवू शकता. श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ असा मंत्र जप करून अख्ख्या घरामध्ये फिरवू शकता किंवा नसेल तर तुम्ही एका ठिकाणी म्हणजे देवघरासमोर बसून फक्त म्हणजे हा उपाय करू शकता. तसं दोन्हीपैकी कसंही केलं तरी चालेल. फक्त सात कापूर आणि सात लवंग अमावस्येच्या दिवशी तुम्हाला तिन्ही सांजेला म्हणजेच आपलं साडेसहा ते साडेसात या काळामध्ये तुम्हाला जाळायच्या आहेत. हा झाला पहिला उपाय. हा उपाय तुम्ही रोज पण करू शकता. रोज एक कापूर घ्या आणि एक लवंग घ्या, घेतलं तरी चालेल किंवा फक्त अमावस्येला जर करणार असाल तर सात लवंग आणि सात कापूर घ्यायचा आहे. ठीक आहे. आता सगळ्यात महत्त्वाचा दुसरा उपाय म्हणजे जो आहे तो पिवळ्या मोहरीचा. पिवळी मोहरी ही अतिशय प्रभावशाली आहे. जी काही करणीबाधा असेल किंवा निगेटिव्हिटी आहे त्या सगळ्यांवरती प्रभावी अशी पिवळी मोहरी तुम्हाला केंद्रात पण मिळेल किंवा बाजारात पण मिळेल. तर बघा काय करायचं, आणि पिवळीच मोहरी लागणार आहे. आपली खाण्याची काळी मोहरी जी असते ती अजिबात घ्यायची नाही, पिवळीच मोहरी तुम्हाला घ्यायची आहे. आणि पिवळी मो मोहरी घ्याल तरच हा उपाय तुम्हाला करता येईल किंवा तुम्ही करू शकता. तर आता अमावस्येच्या दिवशी संध्याकाळी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. जर काही कारणाने तुम्हाला सकाळ संध्याकाळी उपाय करणं शक्य नसेल तर दिवसभरामध्ये कधी पण करू शकता, पण शक्यतो संध्याकाळी केला तर अतिशय उत्तम. तर आता काय करायचं, देवघरापुढे बसायचं, स्वामींना प्रार्थना करायची. जशी मी मगाशी सांगितलं तशी स्वामींना प्रार्थना करायची. जे जो काही मी उपाय करतोय किंवा करते तो माझ्या घरातील निगेटिव्हिटी, करणीबाधेचा प्रभाव दूर होण्यासाठी, माझ्या घरामध्ये सुख समाधान शांती नांदण्यासाठी मी हा उपाय करते आणि या उपायाचा मला हा उपाय मला लागू होऊ दे, तुमचा आशीर्वाद कायम आमच्या घरावरती राहू दे, अशी महाराजांना प्रार्थना करायची आणि उपाय उपायाला सुरुवात करायची. सगळ्यात पहिले देवघरापुढे बसायचं, दिवा अगरबत्ती धूप सगळं चालू पाहिजे, नाहीतर दिवा नाही आहे आणि तुम्ही उपाय करताय त्याचा काही उपयोग होणार नाही. दिवा अगरबत्ती लावून घ्यायची, एक आसन घ्यायचं बसण्यासाठी आणि उजव्या हातामध्ये तुम्हाला पिवळी मोहरी घ्यायची आहे. तुमच्या हातामध्ये तुमच्या मुठीमध्ये जेवढी मोहरी बसेल तेवढी मोहरी तुम्हाला घ्यायची आहे आणि डोळे बंद करायचे आणि तुम्हाला त्या मोहरीवरती एक स्तोत्र म्हणायचं आहे, म्हणजे दोन स्तोत्र म्हणायचे आहेत. आता हे दोन स्तोत्र कोणते तर कालभैरवाष्टक आणि श्री वेदोक्त वल्गा सूक्त हे दोन स्तोत्र तुम्हाला म्हणायचे आहेत. बघा.
वे कालभैरवाष्टक जे देवता आहेत ते शंकरा शंकरा भगवान शंकरांचे शंकरांचा डावा हात मानले जातात आणि ज्या घरात कालभैरव देवतांची सेवा होते त्या घरात करणीबाधेचा समूळ नाश होतो. लक्षात घ्या, तिथे निगेटिव्हिटी अजिबात नावालाही उरत नाही. म्हणून तुम्हाला आणि एखादा उपाय त्याचवेळी आपल्याला लागू होतो ज्यावेळी त्याच्यावरती स्तोत्र मंत्रांचं सेवा होते आणि त्याचवेळी तो सिद्ध होतो. लक्षात घ्या उपाय. म्हणून ती मोहरी हातात घेऊन, उजव्या हातात घेऊन तुम्हाला अकरा वेळा कालभैरवाष्टक आणि अकरा वेळा वेदोक्त वल्गा सूक्त हे हे दोन्ही स्तोत्र जे आहेत ते तुम्हाला म्हणायचे आहेत. हा उपाय तुम्ही अवश्य करून बघा. शंभर टक्के नव्हे एकशे एक टक्का तुम्हाला अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. आता ही सेवा करून झाल्यानंतर अकरा वेळाच करायचं ताई, एक वेळा करू का दोन वेळा करू का, नाही, अकराच वेळा. तुम्हाला रिझल्ट हवा असेल तर तुम्हाला सेवा पण तितकी म मनापासून केली पाहिजे. तर अकरा वेळा वेदोक्त वल्गा सूक्त जे आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकात आहे आणि सॉरी ग्रंथात आहे आणि कालभैरवाष्टक पण आपल्या नित्यसेवेच्या ग्रंथामध्ये आहे. दोन्ही स्तोत्र तुम्हाला नित्यसेवेच्या ग्रंथामध्ये मिळतील. तर दोन्हीही स्तोत्र तुम्हाला अकरा अकरा वेळेस म्हणायचं आहे. जास्त वेळ लागत नाही, फक्त दहा मिनटं ते पंधरा मिनटं लागतात. पण दहा पंधरा मिनटाने आपल्या आयुष्यातील बरे आपल्या आयुष्यात बरेच चमत्कारक बदल घडतील आणि आयुष्य खूप सुखी समाधानी होईल, यात काही शंका नाही. जी कायमची चिडचिड, वाद, भांडण आहे ते सगळं मिटून जाईल आणि खूप सुखी परिवार तुमचा होईल. तर आता हे मंत्र म्हणजे आपली मोहरी जी आहे ती सिद्ध केलेली मोहरी जी आहे ती तुम्हाला काय करायची तर तुमच्या सगळ्या घरामध्ये प्रत्येक घराच्या म्हणजे प्रत्येक खोलीच्या प्रत्येक कोपऱ्यात तुम्हाला ती टाकायची आहे. असे श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ म्हणून म्हणून टाकायचे आहे. आणि तुमचा जो काही त्याच्यानंतर जी काही मोहरी उरेल त्यातली थोडी मोहरी तुमच्या घराचा जो मुख्य दरवाजा आहे तर मुख्य दरवाजासमोर तुम्हाला जायचा आहे आणि तुमच्या घराकडे तोंड करून एकदा डाव्या दिशेला आणि एकदा उजव्या दिशे दिशेला थोडं म्हणजे चारीही बाजूला तुमच्या मुख्य दरवाजासमोर उभं राहायचं आणि चारीही दिशेला तुम्हाला ती मोहरी फेकायची आहे. तर अशा आणि फेकत असताना श्री स्वामी श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. तर अशा प्रकारे हा उपाय तुम्ही अमावस्येच्या दिवशी आणि पौर्णिमेच्या दिवशी अवश्य करा. मी स्वतः उपाय करते म्हणूनच तुम्हाला सांगते आणि या उपायाने शंभर टक्के नव्हे एकशे एक टक्का अनुभव येतोच. हा उपाय कधीही फेल जात नाही. स्वतः परमपूज्य गुरुमाऊलींनी हा उपाय ज्याच्या घरामध्ये हा त्रास होतो त्याच्यासाठी सांगितलेला आहे आणि प्रत्येकाने आणि प्रत्येकाने हा उपाय नक्की करावा. आपल्या घराच्या सुखासाठी, समाधानासाठी, घराच्या आनंदासाठी, घरातील माणसं, आपली मुलं बाळं सु सगळीजण सुखी राहण्यासाठी तर हा उपाय तुम्ही अवश्य करा. अगदी जास्त खर्च येत नाही, फक्त दहा रुपयाला आपल्याला पिवळी मोहरी आणायची आहे आणि आपली हा उपाय तुम्ही रोज पण करू शकता आणि अमावस्या पौर्णिमेला पण करू शकता, मंगळवारी करू शकता, शुक्रवारी करू शकता.
कधीही तुम्ही हा उपाय करू शकता. तर चला आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन सेवेसोबत. तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं, या सगळ्या सेवांसोबत, उपायांसोबत स्वामींची सेवा देखील करत राहा. श्री स्वामी समर्थ.